काल भिवंडी आणि सांगलीचे लोक भेटायला आले होते तुम्ही त्या बैठकीमध्ये बैठकीमध्ये होते काय झालं सांगली आणि भिवंडीचा तिढा आमच्यासाठी आजही आहे कारण आमचे जे प्रमुख कार्यकर्ते होते जे उमेदवार म्हणून पुढे येत होते ते अजूनही नाराजीनं काही ना काही कृती करू पाहतायत आणि म्हणून दोन्ही मतदारसंघातल्या ज्यांच्याशी चर्चा आम्हाला करायची त्यांना बोलवलं होतं परंतु आमचे सांगलीचे जे इच्छुक उमेदवार विशाल पाटील ते काय उपस्थित राहिले नाही बाकी कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते आले होते विश्वजित कदम होते पृथ्वीराज पाटील होते त्याचप्रमाणे सावंत आमदार सावंत होते बाकी आम्ही चर्चा त्यांच्याशी केलेली आहे आणि आमचा अजूनही प्रयत्न आहे का हा विषय मिटला पाहिजे आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे गेलो पाहिजे म्हणजे आमच्या चर्चेचा भाग हाच आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपले निर्णय असले पाहिजे आणि त्या दृष्टीनं अजूनही आम्ही विशाल पाटलांशी संपर्क हा करण्याचा प्रयत्न करत आहोत विशाल पाटील यांनी काल जो फॉर्म भरला तो काँग्रेसकडून भरला असं त्यांचं सांगणार त्यांना एव्ही फॉर्म कोणी दिला नाही नाही पु� एव्ही फॉर्म तर बिलकुल दिलेला नाही ही वस्तुस्थिती आहे हे खरं आहे की आमची सेंट्रल इलेक्शन कमिटी जी असते स्वतः सोनियाजी त्या ज्यामध्ये बसतात त्यामध्ये आम्ही विशालचं नाव हे त्यामध्ये मान्य करून घेतलेलं होतं कारण आम्हाला अपेक्षा होती की आम्ही आम्हालाच ती जागा दिली जाईल आणि नॅचरली दिली जाईल म्हणजे सहजतेनं मिळेल असं म्हटत होतं दुर्दैवानं तसं घडलं नाही परंतु हे बी फॉर्म मात्र ज्याने बिलकुल दिलेलं नाही कार्यकर्त्यांची जी भावना आहे की आणखी परत या निर्णयात पुनर्विचार करावा हा खूपच म्हणजे वातावरण चांगली नैसर्गिकच आमची जागा आहे ती वस्तुस्थिती आहे आमचा उमेदवार आहे परंपरा ती आहे त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा कुठेही त्यावेळेस काही फायदे तोटे सुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात त्या पद्धतीनं संयमानं कार्यकर्त्यांनी राहून महाविकास आघाडीशी संलग्न काही गोष्टी कराव्यात एवढीच अपेक्षा विशाल पाटील मागे घेणार फॉर्म की मग तो कायम बंडखोरी राहणार काय नाही बोलणार मी तेच सांगितलं मी अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची हीच चर्चा झाली की विशालशी अजूनही बोलू आपण चुकीचं पाऊल उचललं जाईन जाणार नाही काळजी घेऊ घेऊन पाटील यांनी असं म्हटलंय की मी माझी उमेदवारी जर अडचण होत असेल तर मागे घ्यायला तयार आहे पण सांगावं की शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला चालणार नाही शेतकरी कोण मुलं शेतकऱ्याचे नाही शेतकऱ्याचे सर्वच आम्ही शेतकऱ्याचे मुलं आहोत सांगलीला असताना मी शेत सर्व शेतकरीच आहे तिथला शहरातला सुद्धा व्यक्तीची शेती थोडीफार काही ना काही असते तो विषय नाही आहे शेतकरीचीच मुलं आहे आम्ही सर्वच शेतकरीची मुलं आहे हा काही विषय नाही काँग्रेसने दक्षिण मध्यवर जो आता मुंबईतील तो दावा सोडलेला आहे कुठंतरी ज्या वर्षा गायकवाड नाराज होत्या का ते मल्लिकार्जुन खरगे नाही भेटल्या आहे थोड्याशा नाराजी आहे आणि खोलवर आहे आमच्या अध्यक्ष मुंबईच्या वर्षातही त्या नाराज आहे काही कार्यकर्ते नाराज आहे का आपल्याला जागा मिळाली पाहिजे होती जिथं धारावी दादर हा भाग आपण जर पाहिला तर तो, तो काँग्रेसला कायम अनुकूल राहिलेला आहे आणि तिथे ती जागा मिळावी हा अपेक्षा असणं साहजिक होतं अजित पवारांनी बारामतीमधून देखील लोकसभेचा फॉर्म भरलेला आहे डमी उमेदवार म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे ही बातमी मला आता तुमच्याकडून कळती मी चॅनल आज पाहिलेलं नाही पण ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी जे आहे काँग्रेसच्या मोठं हे आहे ते आव्हान कसं भिवंडीचं हा असं हा भिवंडी असं असंच आहे खरं भिवंडीचे कार्यकर्ते आम्हाला उभं राहू द्या हे कर असं आहे की ज्यावेळेस कोलेशन असं पद्धती एकत्र आम्ही येतो तीन चार पक्ष असत दोन तीन पक्ष असतील तर काही ना काही जागा त्यांना देणं हे साहजिक असतं त्याशिवाय ते एकत्र येऊ शकत नाही आणि ह्या याच्यामध्ये काही जागा ज्या असतात चांगल्या परंतु द्याव्या लागतात ही आम्ही खूप चर्चा तीन महिने केले आग्रही राहिलो आम्हीच नाही दिल्लीचे आमचे वरिष्ठ आहे, केसी जी आहे, जी जी। आहे के सी वे वेणुगोपालजी आहे मुकुलजी वासनिक आहेत चैनीखालाजी हे सुद्धा स्वतः बैठकींना बसलेले आहेत आणि चर्चा आम्ही केलेली आहे आणि आग्रह धरलेला आहे मला तुम्हाला असं वाटत नाही ना का ज्या पद्धतीने शिवसेना शिवसेनेकडून तुमच्यावर हा दबाव आणला जातो कुठेतरी महा महाविकास आघाडीचा पुनर्विचार केला पाहिजे कारण एक आहे की काँग्रेस काही गोष्टी आज गरज आहे देशाला गरज आहे लोकशाही करता राज्यघटना वाचवण्याकरता आणि भारतीय जनता पक्षाचं जे असं क्रूर अशा पद्धतीचं सरकार आज दुर्दैवानं देशावर आलेलं आहे ते घालवण्याची गरज म्हणून काही ठिकाणी काँग्रेसनं अशा थोड्या तडजोडी कराव्या लागलेल्या आहेत पण तू त्या देशाकरता तडजोडी करताय हे विसरून चालणार नाही